सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम नमस्कार सलाम आज मी ऍडव्होकेट सुनील डोंगरे बहुजन समाज पार्टी प्रदेश अध्यक्ष सातारा जिल्ह्यामध्ये भाऊ घातलेल्या आणि त्याच इलेक्शन उद्या आपण वोटिंग करण्याकरता जाणार आहोत तर सातारा जिल्ह्यातील फंड तालुक्यात आमचे बहुजन समाज पार्टीचे एकनिष्ठ स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत त्यापैकी हे स्वतः व गटातून उमेदवारी साखरवाडी गटातून आमचे फलटण विधानसभेचे उपाध्यक्ष एकनिष्ठ स्वाभिमानी नेतृत्व यांच्या सौभाग्यवती आरती दिनेश कांबळे या लढत आहेत तसेच सातारा जिल्हा माजी अध्यक्ष म्हणून काम करणारे सन्माननीय मंगेश मोरे यांच्या सौभाग्यवती प्रियंका मंगेश मोरे हे गुणवरे गटातून उमेदवारी लढत आहे माझी आपण सर्व मतदार बंधू भगिनींना अशी आग्रहाची विनंती आहे की या तिनेही आमच्या पदाधिकाऱ्यांना मोठ्या प्रचंड बहुमताने विजयी करा आणि उद्या हत्ती समोरील गटात लागून हत्तीचा विजय करा बहुजन समाज पार्टीचा विजय करा वाले बटन दबाकर अब सरकार बनाना है